दोन हजार पंचवीस ला आपलं फायनान्शियल अडीचशे कोटीच्या काय कि आपला साधारण मान्य वर्क ऑर्डर जे आहे देण्याची प्रक्रिया सोडून टाईम लिमिटची असते आणि प्रशासकीय मान्यता साधारण पर्यंत इलेक्शन लागायच्या आधी पुढच्याच टक्का लागेल किंवा लवकर उपलब्ध नव्हते सगळ्यांना इलेक्शन लागायच्या आचारसंहिता लागायच्या आधी ऑर्डर किती झाल्या होत्या प्रशासकीय मान्यता किती झाल्या होत्या आधीच्या काळात नवीन सरकार आल्यानंतर मग प्रक्रिया नेमकी कशी झाली मध्ये काय केलं फेब्रुवारीत काय केलं मार्च मध्ये काय केलं त्याचं प्रॉपर टॅब्युलेशन लागेल की ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल्स कुठल्या महिन्यात किती दिले आणि वर्क ऑर्डर जे आहेत ते किती दिल्या ते प्रत्येक डिपार्टमेंट वाईज द्या आणि आज ते सगळेजण ऐकत आहेत सगळ्यांना उत्सुकता आहे तर एक एक विषय जो आहे तो टप्प्याटप्प्याने पुढे येईल ते कोण करते है? पत्रकार ठीक आहे एक एक विषय जो आहे तो समोर येईल जिल्ह्याच्या हिताच्या अनुषंगाने ज्या गोष्टी घडल्या आहेत त्याच करत बोलण्याची आवश्यकता नाही कारण हे पत्र जे आहेत ते शासनाकडून आले आहेत जरा फार इंटरेस्ट आहे तरी शासनाकडे जाऊन विचारणं अपेक्षित आहे हे ते पालकमंत्र्यांचा विषय नाहीये हा विषय शासन स्तरावरती मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मिळून ठरवलेला आहे इथे काही कर अधिकारी उपस्थित आहेत त्यांना आहे की त्यांच्यावरती कुठले कुठले प्रेशर आहे आणि काय काय झालेलं आहे आज सगळं ते बोलायची आवश्यकता नाहीये परंतु व्यवस्थित होणार आहे प्रत्येक गोष्ट जी आहे बाहेर येईल कुठली गोष्ट लपणार नाहीये आणि स्वाभाविकपणे अधिकाऱ्यांना अजूनही सांगायचंय कोणी काहीतरी उभा बोलत बसलं मोठ्या आवाज आली किंवा काय त्याचा अर्थ तुम्ही घाबरून जायचं कारण नाही जे योग्य आहे आणि जे वास्तव आहे ते करणं अपेक्षित आहे आणि स्वाभाविकपणे सगळ्यांवरती आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक गोष्टींमध्ये आपण आता बदल करतोय कामाची प्रक्रिया पारदर्शकता आणि जे ठरलंय ते व्यवस्थित होणं हे सगळं अतिशय गरजेचं आहे प्रत्येक विषयामध्ये मग तो काय अगदी तो ड्रग्जचा विषय असेल ज्याचा राजकारण करायचा काहीने प्रयत्न केला किंवा मग अगदी कचऱ्याचा असेल विषय जे सीओशी नंतर आपल्याला बोलायचंच आहे की ते कचरा नेमका डोंगर साठले कशामुळे रस्त्याचं जे पेंडिंग कशामुळे पडलं आज मुद्दा मी जास्त काही बोलणार नाही कारण ही जी आहे ती वेगळी बैठक आहे राजकीय आखाडी वेगळे ते बघू योग्य वेळेस आज माझी एवढीच आपल्या सर्वांना आणि आपल्या माध्यमातून जिल्ह्यातल्या लोकांना सांगायचंय विशिष्ट योग्य कारणामुळे थांबलं ते पुढे येईल मुख्यमंत्री महोदय आणि विचारावा समृद्धीचे मंत्री आहेत किंवा शिंदे साहेब आहेत किंवा देवेंद्रजी आहेत पालकमंत्री आम्हाला आम्हाला पालकमंत्री तुम्ही निर्णय तुम्ही घेतलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं ज्याला तुम्हाला वाटत काही गैरप्रकार झालाय इथं जाहीर जी ओपन चौकशी उद्या ना आता कशाला पुन्हा टप्प्या टप्प्या ना नाही जी काय करायची ती हा सूर्य हा जेद्रच करा काय असेल ते आता सुदे की शासन विनाकारण विनाकारण धाराशिव जिल्ह्यातले अडीचशे कोटी रुपयाची काम कुणाच्या हट्टापाई जर थांबवली जात असेल तर जनता तर निश्चित त्याचा निवडणुकीत हिशोब करणारच आहे कुणी असं समजायचं कारण नाही आज आला म्हणजे इथं बरुस्तोर आपल्याला यावर दिलाय परत जाऊन पाच वर्षाने जायचं त्याच्या दारात आपल्याला त्याचा हिशोब तर मंत्री महोदय आम्हाला उत्तर पाहिजे की तुम्ही शासनाचे भाग आहेत का नाही तुम्ही पालकमंत्री आहेत का नाही आणि हे सगळं जर असेल तर आम्ही की असं कुठलं क्षेत्र आहे पालकमंत्री पुरुष कुठला कामाला प्रशासकीय मंजुरी दिली गेली आहे का तुमच्या अप्रोक्ष काय झाले का माझ्या अप्रोक्ष तुम्ही काय चुकीचं केलं अधिकाऱ्यांनी सगळं मला विश्वासात घेऊनच केलेलं आहे तुमच्या तुम्ही काय चुकीचं केलं आहे अधिकाऱ्यांवर चुकीचे कुठे आरोप करतो मला ते विचारायचं मग नाही मी आता तुमच्या तिघांचे प्रश्नांचा एकच उत्तर देतो कारण शेवटी कसं की एनसीच्या बैठकीमध्ये या सगळ्या चर्चा होणारच होत्या याची मलाही कल्पना होती आणि त्यामुळे अशी काही त्या संदर्भात तयारी वगैरे

कि सेबांचे भाव वाढले भाव वाढले शेवटी ती आता शास्त्राची जबाबदारी आहे शास्त्राने सगळ्यांनी शास्त्राला तर त्यामध्ये काही आढळलं चुकीचं तर काही असे तर शासन तर रद्द करेल आणि जर चुकीचं काही नसेल तर ते परत मंजूर करेल आणि त्यावरती जबाबदारी शासनाची तो भूर्दंड जर झाला तर शासन स्वीकारेल तो काय तुम्ही आम्हाला तुमच्यात तो भूर्दंड स्वीकारला जाणार नाही तेव्हा तुम्ही काही त्याची काळजी करू नका तुम्ही सक्षम लोकप्रतिनिधी आहात एकदा दोनदा नव्हे तीन तीन चार चार वेळा तुम्ही निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहे मी या धाराशिव जिल्ह्याचा विकास करायला या ठिकाणी आलो कुणाच्या अंतर्गत राजकारणामध्ये इथे काय चाललंय तिथे चाललंय त्या पक्षात काय चाललंय त्या पक्षात काय चाललंय पक्षांतर्गत ज्या कुडघोडी आहेत त्या कुरुघोडीवर मात करण्यासाठी किंवा त्या कुडघोडीवर अजून कशा वाढतील यासाठी मी मला स्पष्ट तर मी माझ्यावर माझ्या अधिकाऱ्यांवर आरोप करावे बीबीसीच्या बैठकीमध्ये हे सुद्धा मी सहन करणार आहे काही गोष्टी राजकीय दृष्टीने फेरित तो काही लोकांना कराव्या लागतात ठीक आहे त्याने केलं असेल परंतु मला मात्र पालकमंत्री यानंतर या जिल्ह्याचा विकास करायचा आशय आहे आणि स्पष्टपणे मी या ठिकाणी सांगतो तुम्हाला जर असं वाटत असेल की पालकमंत्री चुकीचं करतो तुम्ही पत्र देऊन पालकमंत्री चुकीच्या पद्धतीनं काम करतात करता, चुकीच्या काम करून घेतात त्या हरकत नाही परंतु माझ्या आणि माझ्या अधिकाऱ्यांवर आरोप करून आम्हाला तुम्ही अशा प्रकारे अनुत्तरित करण्याचा प्रयत्न करू नका मला ह्या जिल्ह्याचा विकास करायचा हा जिल्हा वेगळ्या प्रकारे वेगळ्या पातळीवर मला घेऊन यायचा आहे तु आणि ही माझी प्रामाणिक इच्छा आहे त्या प्रामाणिक किंवा त्या प्रामाणिक पदामाणिक इच्छेचा प्रयत्न मी तुम्हाला हात घडून विनंती करतो काही चुका घडल्या असतील शासनाकडे मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही विनंती केलेली आहे की माझ्या अधिकाऱ्याने जे काही प्रस्ताव पाठवलेले ते योग्य आहे चुकीचे नव्हते परंतु शासनाला तर त्यामध्ये काही असं वाटत असेल मी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जे काही घडलं हे बैठकीमध्ये सर्वांमध्ये ठरलेलं आहे आता कुठल्या लोकप्रतिनिधी काही तक्रार केली असेल के किंवा कुठल्या अधिकाऱ्याने काही तक्रार केली तर तुम्ही स्थगिती जरी देत असाल तरी पुढे मला अडचण निर्माण होईल त्यावर मला अर्थ खात्याचे मंत्री म्हणून अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र आणि अर्थ खात्याच्या सचिवांनी स्पष्टपणे सांगितलं की तुमचा सा एकही रुपया आम्ही वाया जाऊ देणार नाही सगळ्याच्या सगळे पैसे तुम्हाला ज्या पद्धतीनं वितरित करायचे तुम्हाला आहे त्या पद्धतीने वितरित करण्याचा अधिकार आम्ही देऊ परंतु काही गोष्टी आम्हाला सुद्धा शासन म्हणून किंवा आम्हाला सुद्धा जिल्ह्यातील परिस्थिती बघून काही निर्णय घ्यावे लागतात मी आपल्याला विनंती करतो की पुण्यावरही अन्याय होणार नाही आणि धाराशिमच्या जनतेवर अन्याय होणार नाही जसे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात त्याचप्रमाणे मी सुद्धा पालकमंत्री कदाचित एक टक्का जास्त जबाबदारी म्हणून माझी आहे त्यामुळे अन्याय होणार नाही अशी भूमिका पालकमंत्री म्हणून ही आणि माझ्या अधिकाऱ्याची आणि ह्या विषयावर अजून पुढे काही तुम्हाला चालवायचं असेल बोलायचं असेल तर तुम्ही बोला हरकत नाही माझी तुम्हाला बरोबर मंत्री महोदय एकच विनंती आहे सरकार तरी सरकार कुठल्या पक्षाचं असते तरी सरकार कुठल्या पक्षाचं असते आजही आणि वर्ष महाविकास आघाडीचं सरकार आमच्याही काळात विरोधी पक्षाचे लोकप्रतिनिधी म्हणून होते आम्ही नाही कधीच ते आणलं साहेब कुठल्या गोष्टीवर तेच म्हणणार तुम्ही बोलतोय बरोबर आहे मी तुमच्या सरकारचं स्वागत करेन की तुम्ही सगळी आलेली आहे

ही जी वस्तू आपण न विचार बसला बाकीच्या सुद्धा आपल्याला भेटणे लोक सुद्धा सांगितलं की माझ्यावर माझी मला विनंती आहे की आपण सगळे लोकप्रतिनिधी आणि सगळे अधिकारी या जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र शेवटी या ठिकाणी येत असतो त्यामुळे आपण योग्य चांगली भूमिका घेऊन बघा कुणाचं काय आहे कुणी काय केलं सगळी कुणी दिली कुणी आणली कुणामुळे आली हे सर्व सामान्य जनतेला माहिती आहे त्यामुळे ह्याच्या बोला त्याच्याबद्दल बोला हे बोलायची गरज नाही आपण विकासाच्या दृष्टीनं बोलूया आणि मी जबाबदारीनं परत एकदा सांगतो की धाराशिवच्या जनतेवर कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही पालकमंत्री म्हणून मी ही जबाबदारी घेतो जो निधी आपण या ठिकाणी स्थगिती मिळाले त्यापेक्षा किंवा जास्त निधी मिळाल शासनाच्या माध्यमात

एवढं काही माझा कोणाला नाही गावलं मला विषय आहे